केक तर कापतोच आहोत आम्ही गाडी नंबर 1760 त्याच्या ट्रेलर लॉन्चसाठी, पण त्याच्यासोबत मला असं वाटतंय की उद्या खूप आमच्या एका गोड व्यक्तीचा वाढदिवस आहे, तर तिच्यासाठी सुद्धा हा केक आपण लगोलग. हा जरा, हाँ तो ठीक है, वो तो होगा ही ना, लेकिन बाकी हे लोक समजा गेले तर. सो त्याच्या निमित्ताने सुद्धा आम्ही आता एक जे लोक आहेत कदाचित 12ला नसतील त्यांच्याबरोबर प्रियदर्शिनीसाठी एक आपण बर्थडेसाठी पण कापून घेऊया. या चलो सगळ्यांनीच या. नाही ना, अरे नाही, ती कापणारच आहे ना.
Thank you so much, तुम्ही सगळे आलात. अरे वा, हेही वाचतंय वा. तर ट्रेलर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज तुम्ही पण, तुम्ही तर टाकालच, तुम्ही सगळे आपलीच माणसं आहात. सो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि केक फक्त खाताना नाही, तुम्हालाही मिळणार आहे. सो टेन्शन घेऊ नका. हां, आम्हाला बघायचं नाही, फक्त मिळणार पण आहे तुम्हाला. हा बघ, हा आला, मिळाला आता तुम्हाला वाटतंय. So thank you so much, thank you so much. Good night guys, good night.